आता ही पोरं एवढी बेभान का झाल्यात असं म्हणत असाल तर ह्यो आहे आमच्या गावातल्या उत्तर विद्यालय शाळेतला चिखल महोत्सव. आता चिखल महोत्सव म्हणजे काय हे बघून तुम्हाला समजलं असेलच. शहरात ज्याला इव्हेंट म्हणतात तो इथं महोत्सव असतोय बरं का. आणि इथं पोरं अशी काय चिखलात लोळत्या ती, अशी काय एकमेकावर दंगामस्ती करते ती, काय सांगायचं तुम्ही आता बघाच की यात. देशातला पहिला चिखल महोत्सव आमच्या शाळेमध्ये साजरा केला जातो आहे आणि याचं अनुकरण आता संपूर्ण देशभर केले जाते. या चिखल महोत्सवाचं महत्त्व काय असेल तर मुलांचं मातीशी नातं जे आहे ते कायम राहावं यासाठी हा प्रयत्न आहे. कारण जरा पैसा आला, जरा प्रतिष्ठा आली की लोक जवळच्यासनी विसरतात, तर माती तर लांबची गोष्ट आहे. त्यामुळं असा अहंभाव कमी होऊन आपण ज्या मातीतून जन्माला आलो त्या मातीतच आपलं नातं कायम आहे हे लक्षात व्हावं यासाठी हा आमच्या शाळेने सुरू केलेला अनोखा प्रयोग. पोराने बी भन्नाट प्रतिक्रिया दिल्या बघा, आम्हाला ह्यो महोत्सव लई आवडतोय, आम्ही याची वाट जसा पावसाळा सुरू होईल तसा बघत असतोय. आणि हे बघा, पोरीसुद्धा तेवढ्याच मोठ्या संख्येने मुली सहभागी झाल्या होत्या. एवढं नाही तर त्यांनी आपल्याबरोबर शिक्षकांनासुद्धा यात ओढून घेतलं होतं. त्यामुळे शिक्षकसुद्धा बालचमूंच्यामध्ये बाल झाले होते. हे बघा काय मित्रांनी घेऊन टाकत्या ती, काय नाचत्या ती, काय एकमेकाच्या अंगावर हे पाणी आणि चिखल उधळत्या ती, ही मजाच वेगळी हो. ह्यातनं जी एकता निर्माण होते ना ती एकता कायम राहते बघा. त्यामुळं हे नुसतं महोत्सव नाही तर हे एक प्रकारचं शिक्षणच आहे. मातीशी नाळ नसली तर काय होतंय हे पोरचे प्रकरणातून तुम्हाला अख्ख्या देशाला समजलं असेलच. त्यामुळं ही नाळ ह्या लहान वयातच कळाली तर भविष्यात आपल्याला कसं समाजात वागायचं ह्याचं भान नक्कीच येते. हे बघा, शिक्षकांनासुद्धा यामध्ये अत्यंत उत्स्फूर्तपणे मुलांनी सामावून घेतलं होतं आणि या सगळ्या महोत्सवाचं श्रेय जाते ते उत्तर विद्यालयाचे कलाशिक्षक इंद्रजित बनसोडे सर यांना. त्यांनी ही संकल्पना पहिल्यांदा आणली, त्यामुळं सगळ्यात जास्त वाटा त्यांचाच म्हणावा लागेल. त्यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं की दोन हजार अठरा सालापासून मी ह्यो महोत्सव सुरू केला आहे आणि याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे आणि संपूर्ण देश पण देशभरामध्ये याचं अनुकरण होतं आहे. हे बघा, मुलं किती आनंदी आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद सांगून जातो आहे. बरं, हा झाला एक प्रयोग. अशाच पद्धतीने अनोखा बाजार करून विद्यार्थ्यांना स्वयंपाकाचे धडे देणं, वनभोजनामार्फत निसर्गाशी जोडणं असे बरेच उपक्रम शाळेमध्ये या सातत्याने राबवले जातात. प्रयोगशील शाळा म्हणता येईल. महापुरे सरांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं की आम्ही असे वेगवेगळे प्रयोग राबवून सर्वांगीण विकासासाठी विद्यार्थ्यांचा प्रयत्न करत आहोत. तिबेली सरांनी सांगितलं की शिक्षण हे जसं वर्गात दिलं जातं तसं वर्गाच्या बाहेरसुद्धा शिक्षण देणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी या गोष्टी आम्ही सातत्याने करत असतो.
हे बघा कसं आहे, ग्रामीण भागामध्ये शेत, शेतकरी, शेतजमीन यासाठी लई महत्त्वाचं आहे हो. धन्यवाद. आता आपण वळूया जरा शहराकडे. शहरामध्ये पुण्यामध्ये मी खडकवासला धरणाच्या इथं जरा फिरायला फेरफटका मारायला गेलो होतो. तिथं वेगवेगळे स्टॉल बघितले. त्यामध्ये कणसाचं स्टॉल होतं, भज्यांचं स्टॉल होतं आणि चहाचं पण स्टॉल होतं. आणि मु मुख्य म्हणजे तिथं उंट सफारी पण होती. आता उंट तसा राजस्थानात वाळवंटात चालणारा माणूस, तरी बी माणसाने त्यासनी रस्त्यावर चालवलं, असू दे घ्या आता. तर त्याचं काय झालं, तिथं मला एक वेगळ्या पद्धतीचा चहा पाहायला मिळाला. हे बघा, मटकी चाय म्हणजे मातीच्या भांड्यामध्ये चहा तयार करून मातीच्या भांड्यामध्ये चहा प्यायचा. म्हणजे मगाशी जसं चिखल महोत्सव बघितला ना, त्या मातीचा उपयोग इथंसुद्धा केला जातो आहे. हे बघा, ह्यो असा जो चहा आहे आणि ह्यो चहा पिण्यात जो मजा आहे ना तो जबरदस्तच आहे. त्यामुळे हा जरा चहा ट्राय करूया म्हटलं. त्याच्यानंतर जरा भज्यांच्याकडे वळलो. ह्या बघा, ह्या वेगवेगळ्या पद्धतीच्या भज्या इथं लावलेल्या होत्या, वडं होतं. त्यामुळे धरण जरी शहरात असले तरी बऱ्यापैकी ग्रामीण भागातलंच टच होता. आणि हे बघा केवढं मोठं धरण आहे बघा, भरपूर पाणी होतं आणि या पाण्यावरच आमचं जीवन आहे, एवढं लक्षात आपण घेतलं पाहिजे. हे बघा, जरासा लांबनच मी व्हिडिओ घेतला, कारण पावसापासून आणि पाण्यापासून सावध राहायला लागते हो. आणि हे बघा, हे मगाचा जो चहा आहे त्याची भांडी अशी तयार केली जातात. कोळशामध्ये ती भांडी ठेवली जातात. त्या कोळशातून गरम गरम भांडी बाहेर काढली जातात आणि त्या भांड्यामध्ये, मातीच्या भांड्यामध्ये तो चहा ओतला जातो. आणि अक्षरशः भांडं गरम असल्यामुळं ते मातीचं चहासुद्धा आपोआप उकळला जातो, म्हणजे गॅसची गरज नाही. त्यामुळं असा उकळलेला चहा परत दुसऱ्या एका लहानशा म्हणजे कुल्लड माहिती आहे ना तुम्हाला, बिहारमध्ये कुल्लड ही संकल्पना आहे, पश्चिम बंगालमध्ये आहे. त्यामुळे ही जी कुल्लडचा चहा आहे तोच कुल्लडचा चहा म्हणजे इथं मटकी चहा आहे. आणि हा असा चहा मस्तपैकी वाफाळलेला चहा ह्या भांड्यात दिला जातो आणि यामध्ये पिला जातो. आता प्लास्टिकच्या ग्लासापेक्षा हे कितीतरी चांगलं की नाही सांगा बघू, कारण प्लास्टिकच्या ग्लासामध्ये मला तरी चहा अजिबात आवडत नाही. चहा पिल्याचा फीलच येत नाही हो. त्यामुळे हा जरा चहा मस्तपैकी ट्राय करूया म्हटले. त्याच्या मागं काहीतरी शास्त्र तर असणारच ना. आणि मेन म्हणजे प्लास्टिकपेक्षा कितीतरी बरं. त्यामुळे हा चहा जरा ट्राय केला, चहा चांगला होता. तुम्ही पण ज्यावेळी याल त्यावेळी नक्कीच हा चहा पिऊन बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा. आणि हे बघा, मागं कणसं अशी भाजलेली होती. काय कणसं गावाकडे खाण्यात कंटाळा यायचा, पण इथं ती विकत घेऊन खायला लागतात. हे बघा, ह्यो फरक आहे शहराचा. आणि हे बघा, एवढं मोठं धरण, मस्त सुंदर धरण आहे. आणि ही झाडं बघा केवढी मोठी आहेत. ह्या झाडाचा वापर आपल्याला सावलीसाठी होतो आणि उन्हातसुद्धा आणि पावसाळ्यातसुद्धा पावसापासून थांबण्यासाठी. धन्यवाद.